कासगाव बदलापूर, आठला टिटवाला आणि नऊला एस के शलू.
सुटला.
सुटला.
बावीस सुटला या मैदानातला आणि बावीसचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतो या ठिकाणी बावीसावा गट विजेता?
तिकडे मण्या पळतोय, मण्यासोबत भगीरा पळतोय.
सीमेला पात्र
सुंदर गाड्या पळतायत, एकटाच पळतो आणि अतिशय सुंदर
आणि एकट्याच निर्वाद वर्चस्व. मागल्या गाडीवरती लक्ष देऊ.
बघीरा.
औराव गाड्या.
द्या निकाल द्या गारू. गट क्रमांक पाच चा निकाल, गट क्रमांक एकवीस चा निकाल.
गड गड क्रमांक बावीस चा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी जादू महाकाल ग्रुप मानिवली ह्या गाडीचा एक नंबर आला. गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पाहिली. चेडवा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन काशीराम कालम पिंपलोलीकरांचा मन्याभाई पाहिला. त्याच्यासोबत Ekvira group Birdole, China group Manivli, Sandesh Sheth Padwal Ekvira यांचा बघिरा पाहिला. गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर गाडी पळवली कार्तिक ड्रायव्हर एकविराकरांनी.
आणि बघा मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली. गट क्रमांक एकवीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. ऐका उदी प्रसन्न रेश्मा वामन शेठ डुमाल कोरलेकरांची रायफल पाहिली आणि रायफल सोबत पाला सिंबा पाला, वावेगरकरांचा सिंबा पाला. गाडी सेमीसाठी पात्र आणि वामन शेठ डुमाल कोरलेकर यांच्याकडनं पाचशे रुपयाचे इनाम आल्यामुळे पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
सोळा हो तेवीस सोळा तेवीस सुटण्यासाठी सज्ज.
वळवा तेवीस वळवा. या.